काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांच्या शिष्या वेणास्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित वेणापावली पूर्णविराम या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. एकदा वेणी बाहेर गेली असताना गोपजीपंतांनी सहज तिचे कपाट उघडून पाहिले. तिथे काही कागद पडले होते. त्यावर सुवाच्य अक्षरात काही कवन लिहिले होते. गोपजीपंत हातात घेऊन काही कागद वाचू लागले. गुरु निःशब्दाची बीजे आहमा प्राप्त आत्मकाजे. आम्ही अबोल अबोल अबोले बोलू बोल. आमुची माया वांज झाली परब्रह्मी लया गेली. शब्द आकाशी निमाला आत्माराम अवघा झाला. वेणास्वामियाच्या संगे आम्ही राहो आत्मरंगे. अधीरतेने गोपजीपंत दुसरा कागद चाळू लागले. भव स्वर्ग मनोभास मनोभास केला नास. आम्ही आत्माराम रामी रामी राम परंधामी. आम्ही मन मागे केले मनासवे अवघे गेले. वेणी स्वामियाचा संग एकसरा मनोभंग. तेवढ्यात राधिकाबाईंनी त्या खोलीत प्रवेश केला. अत्यंत गहिवरल्या अंतःकरणाने काहीशा पाणावल्या नेत्रांनी गोपजीपंत म्हणाले, ऐकलत का? हे वाचा. वेणाने फार सुंदर कवन केले आहे. गोपजीपंतांनी दिलेला कागद राधिकाबाई वाचू लागल्या. आमच्या वाटे नका जाऊ, नये ते बाटे तुम्हा लावू. आम्ही पारिखे पारिखे न हो लौकिका सारिखे. अशी स्थिती जाली मोठी पोटी ब्रह्मांडाच्या कोटी. वेणीस्वामी आत्माराम तेची आमुचे परमधाम. काहीशा तिरस्काराने त्यांनी तो कागद नवऱ्याच्या हाती दिला. त्यांचा मोहरा लक्षात न आल्याने गोपजीपंतांनी दुसरा कागद पुढे केला. देह माझे मन माझे सर्व नेले गुरुराजे. आम्ही गुरुनाथ पंथी ज्ञानमुद्रा दिधली हाती. कर्णी चढली नाममुद्रा मुखी अगोचारी मुद्रा. कान फाडुनी जोगी जालो संत दर्शनासी आलो. वेणीस्वामीचे दर्शन माया संकेत निरसन.
वेणीला कायमचे चाफळला पाठवून द्यावे असे मला वाटू लागले आहे. काहीशा उद्वेगाने तो कागद नवऱ्यास देत राधिकाबाई म्हणाल्या. तुला आवडल्या नाहीत का कविता? गोपजीपंतांनी विचारले. मला वीट आलाय या जननिंदेचा. कान किटून गेलेत सारखी वेणीची व समर्थांची चर्चा ऐकून. अशा दोन-चार बायका आहेत म्हणे त्या मठात. एकदा कायमची निघून गेली म्हणजे लोकांच्या प्रश्नांची उत्तरेही देत बसायला नको अन तिच्याकडे लक्षही ठेवायला नको. ती आणि तिचे नशीब. काहीसा त्रागा करत राधिकाबाई म्हणाल्या. काळजाचा दगड करून आपण हे सारे सोसले पाहिजे. यातच वेणीचे हित आहे, तिचा विकास आहे. गोपजीपंत म्हणाले. डोंबल्याचा विकास! आम्ही काय कधी परमार्थ केला नाही? या पोरीने एवढे कशाला आहारी जायचे समर्थांच्या? हिच्या पायी त्यांना नाही का कमीपणा येत? समर्थांबद्दलही लोक वाट्टेल तसे बोलू लागले आहेत हे माहीत आहे ना तुम्हाला? आपल्या पोरीमुळे त्यांना का कमीपणा? राधिकाबाईंनी विचारलेल्या या प्रश्नाने गोपजीपंत गप्प झाले. दोघे काही काळ गंभीर झाले. तेवढ्यात थोड्या मोठ्यानेच मनाचा श्लोक म्हणत वेणा घरात आली. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच सोशीत जावे, स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोका सिरे निववावे. काय वेणूताई, तुम्ही रचला वाटते हा श्लोक? गोपजीपंत म्हणाले. वडिलांनी एकदम अहोजाहो म्हटल्याने वेणा संकोचली. पायाच्या अंगठ्याने जमिनीची माती उकरीत ती नम्रपणे म्हणाली, नाही, समर्थांचा श्लोक आहे हा. वेणा, तुझ्या कविता मी वाचल्या. खरं सांगू, त्याचा अर्थ समजावून घ्यायला हवा तुझ्याकडून. बाळ, कुठे शिकलीस हे? खांद्यावरील उपरण्याने डोळे पुशीत गोपजीपंत बोलू लागले व बोलता बोलता अबोल झाले. अत्यंत प्रेमाने त्यांनी वेणास जवळ घेतले. वेणा जणू मौनानेच बोलत होती. राधिकाबाईंनी पण पदराने डोळे पुसले. चला जेवायला आता, असे म्हणत त्या स्वयंपाकघरात निघून गेल्या. असो. साधकहो, कोल्हापूरमधील समर्थांच्या कीर्तनाचा शेवटचा दिवस होता आणि परमपूज्य वेणास्वामींच्या मनात अनेक प्रश्न होते. त्या प्रश्नांची उत्तरे समर्थांनी कीर्तनातून दिली. ते प्रश्न आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.